1. नव्या वर्षाचे पॉकेट कॅलेंडर. 2. छापील माहिती असणारी छोटी डायरी. 3. सुती पिशव्या, फ्रीजमध्ये भाज्या ठेवण्याच्या जाळीच्या पिशव्या, कागदी पिशव्या. 4. वेगवेगळ्या प्रकारचे मुखवास लहान बरणी, बाटलीत भरून किंवा अशा तयार विविध आकारांच्या बाटल्याही मिळतात. 5. अत्तरे. 6. तयार मसाल्यांची छोटी पाकिटे. उदाहरण एव्हरेस्ट, सुहाना असे मसाले किंवा अनेक तयार पदार्थ आजकाल सॅशेमध्ये मिळतात. मेथकुटे, चटणी, लोणच्यांची पाकिटे. 7. गिफ्ट देण्याच्या पाकिटांचा संच. 8. आकर्षक बुकमार्क्स. 9. आकर्षक हँडबॅग्स. 10. आरसा. 11. मेकअप किट. 12. कंगवा फणी. 13. रुमाल. 14. घरात वापरता येणारे चमचे. 15. कुंकवाचा करंडा. 16. मोबाईल कव्हर. 17. पाण्याच्या बॉटल्स. 18. हँडबॅग. 19. रबर बँड्स. 20. क्लिप्स. 21. बांगड्या. 22. केसांचे वेगवेगळ्या ॲक्सेसरीज. 23. अंगठ्या. 24. छोट्या प्लेट्स. 25. चमचे ठेवायचे ऑर्नामेंट्स. 26. ग्लास. 27. चपाती ठेवायची जाळी. 28. बटाटाचे साल काढायचे ऑर्नामेंट्स. 29. वेपर्सची खिसणी. 30. आलेची खिसणी.